श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2025. पालखी सोहळा नियोजनाकरता सातारा पोलीस सज्ज. दिनांक 26 जून 2025 पालखी मुक्काम लोणंद. दिनांक 27 जून 2025 पालखी मुक्काम तरडगाव. दिनांक 28 जून 2025 पालखी मुक्काम फलटण. दिनांक 29 जून 2025 पालखी मुक्काम बरड. दिनांक 30 जून 2025 पालखी मुक्काम नातेपुते. पालखी कालावधीतील वाहतुकीमधील बदल. दिनांक 25 जून ते 29 जून पर्यंत फलटण येथून लोणंद, नीरा व पुणेकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात येऊन बारामती किंवा वाठार स्टेशन येथून शिरगाव घाटातील मार्गातून सदरची वाहतूक वळवण्यात आलेली आहे. दिनांक 25 ते 28 जून पर्यंत आदर्की फाटा येथून लोणंदकडे येणारी पालखी सोहळ्यातील वाहनांव्यतिरिक्त इतर वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. दिनांक 25 ते 29 जून पर्यंत फलटण ते लोणंद मार्गावरील पालखी सोहळ्यातील वाहनांव्यतिरिक्त इतर वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. दिनांक 25 जून ते 30 जून पर्यंत लोणंद येथून फलटणकडे जाणारी वाहतूक आदर्की मार्गे फलटणकडे वळवण्यात आलेली आहे. दिनांक 28 जून ते 30 जून पर्यंत नातेपुतेकडून फलटण मार्गे साताराकडे जाणारी वाहतूक शिंगणापूर तिकाटणे मार्गे दहिवडी सातारा अशी वळवण्यात आलेली आहे. दिनांक 29 जून रोजी फलटण ते पंढरपूर रोडने बरडकडे जाणारी वाहतूक दहिवडी चौक, कोळकी, शिंगणापूर तिकाटणे, वडले, पिंपरद, बरड अशी वळवण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी नमूद बदलाची नोंद घेऊन जिल्हा प्रशासनास सहकार्य करावे ही नम्र.